आणि इतक्यामध्ये ह्या चैतन्य महाप्रभूंनी त्यांचे जे काही लिहिलेले कागद आहे ते गंगार्पण मस्तू म्हणून गंगेमध्ये समर्पित करून टाकले. त्यामुळे आपलं काहीच नाही आहे जगामध्ये, ना ज्ञान आपलं आहे, ना संपत्ती आपली आहे, ना पैसा आपला आहे, काहीच नाही आहे. हे सगळं जे आहे ना ते परमात्मा परमेश्वराचं आहे. नमस्कार, आजचा जो व्हिडिओ आहे हा आपले जे काही विषय आहेत त्याविषयी नाही आहे. आजचा व्हिडिओ अगदी वेगळा आहे, कारण हा व्हिडिओ माझ्या स्वतःच्या मनाच्या खूप जवळचा आहे. आणि गंमत अशी आहे की मला एक कमेंट आलेली आहे, सर तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, तर तुमचे व्हिडिओज जे आहेत हे मी अनेक माझ्या क्लायंट लोकांना पाठवतो, त्याच्यातली जी माहिती आहे ती मी अनेकांना सांगतो, तर तुमची परवानगी आहे का? सर्वात अगोदर तुम्ही जी कमेंट केली त्याबद्दल धन्यवाद. सर्वात महत्त्वाची गोष्ट की हे सगळं ज्ञान जे आहे ते ना माझं आहे ना तुमचं आहे. आपल्या अनेक ऋषीमुनींनी, पूर्वजांनी, आपल्या शास्त्रज्ञांनी, आपल्या अभ्यासकांनी या सगळ्या गोष्टींचा शोध लावला. तुम्ही आम्ही जे आहोत ना हे फक्त आणि फक्त एक काय म्हणू आपण त्याला माध्यम आहोत की आपण हे ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवतो आहे. असंच ज्ञान कोणीतरी अगोदर आपल्या पिढीमध्ये पोहोचवलं असेल ते आपल्यापर्यंत आलं. आपण फक्त पालखीचे भोई आहोत की आपल्याला हे ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवायचं आहे. त्यामुळे बिनधास्त वापरा. माझे व्हिडिओ जे आहेत मी कुठलेही कॉपीराईट ठेवलं नाही आहे, ठेवणार नाही आहे. आणि मला एकतर गंमत झाली छान की एका सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी माझ्या व्हॉट्सॲपवरती त्यांनी एक क्लिप पाठवली आणि ते म्हणाले की सर तुमची ही क्लिप आहे ना ती मी तयार केली आणि मी माझ्या अनेक ग्रुपवर पाठवलेली आहे, <laughs> तर तुम्हाला देखील पाठवते. खरंच छान वाटतं अशा काही गोष्टी तुम्ही जेव्हा करता त्यावेळेस. तर खरं सांगतो, एक आवर्जून सांगतो, महत्त्वाचं सांगतो की कोणीही वापरा. याच्यामध्ये माझ्या जवळची एक कथा आहे, गोष्ट आहे आणि ती मला खूप आवडते, ती तुम्हाला सांगतो. चैतन्य महाप्रभू आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आज हरे राम हरे कृष्ण म्हटलं किंवा इस्कॉन म्हटलं की चैतन्य महाप्रभूंचे प्रेरणेने हे सगळं सुरू झालेलं आहे. ओके, तर चैतन्य महाप्रभू जे आहेत ते जेव्हा लहान होते, आश्रमामध्ये शिकत होते, तेव्हा त्यांचे मित्र होते, त्यांचं नाव गंगाधर पंत. आणि दोघांचं वय साधारणपणे तेरा चौदा वर्षाचं असेल किंवा त्याहीहून कमी असेल. तर दोघंजण काय करायचे का गंगेतून प्रवास करत, म्हणजे गंगेच्या पलीकडे आश्रम होता जिथे शिकायचे, तर गंगेतून प्रवास करत करत त्या आश्रमामध्ये जायचे, शिक्षण घ्यायचे, दिवसभर शिकायचे आणि संध्याकाळी परत घरी यायचे. एकदा झालं असं की गंगाधर पंत जे आहेत हे थोडेसे नाराज होते. तर चैतन्य महाप्रभू त्यांना गौरंग महाप्रभू देखील म्हणायचे की गौरवर्णीय होते. तर गौरंग असं म्हणाले की त्यांनी विचारलं की गंगाधर काय झालं तुम्हाला, तुम्ही खूप नाराज आहात, काही अडचण आहे का, काही त्रास आहे का? तेव्हा म्हणाले की नाही, झालं असं की मी ऐकलंय आणि तुम्ही काल पण बोललात का तुम्ही न्यायशास्त्रावरती काही लिखाण केलेलं आहे. म्हणे हो, काही पानं मी लिहिलेली आहेत न्यायशास्त्रावरती. तर मी पण न्यायशास्त्रावर अभ्यास केला, लिखाण केलंय आणि त्यावर मी ग्रंथ तयार केला आहे. वय वर्ष तेरा चौदा. आणि मग ते म्हणाले की पण मला असं वाटतं की तुमचं मी जे काही का तुमच्याबद्दल ऐकलं, तुम्ही देखील काल आपल्या आश्रमामध्ये सांगितलं न्यायशास्त्राबद्दल तुम्ही जे लिखाण केलं आहे, तर तुमचं लिखाण ना इतकं अप्रतिम आहे की मला माझं लिखाण जे आहे ना ते दुय्यम वाटायला लागलं. आणि मला असं वाटायचं की मी न्यायशास्त्रावर खूप जास्त अभ्यास केलेला आहे न्यायशास्त्रावरती, आणि माझं लिखाण जे आहे, माझा ग्रंथ जो आहे हा ग्रंथ खूप चांगल्या पा पायरीवर जावा, खूप उच्च असावा की जेणेकरून मला न्यायशास्त्र म्हणून लोकां लोक ओळखतील, न्यायशास्त्री म्हणून लोक ओळखतील. आणि त्यावेळेस झालं असं की ते म्हणले की अरे वा, गौरंग महाप्रभू म्हणतात का तुम्ही लिखाण केलंय, मग नक्की वाचायला आवडेल. उद्या एक काम करा, तुम्ही ना आश्रमामध्ये येताना ना ते घेऊन या आणि आपण तुम्ही काय लिहिलेलं आहे ते तुम्ही मला वाचून दाखवा, मी काय लिहिलेलं आहे ते तुम्हाला वाचून दाखवेल. आपण अशा प्रकारे थोडा विचारांचे आदानप्रदान करूया. ठरलं. दिवसभर आश्रम झालं आणि संध्याकाळी घरी येत होते, होडीमध्ये होते आणि त्यावेळेला चैतन्य महाप्रभूंनी सुरुवात केली वाचायला, मी काय काय लिखाण केलं त्याबद्दल, कोणते कोणते मुद्दे घेतलेले आहेत. आणि ते मुद्दे वाचत असताना ना ह्या गंगाधर पंतांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि ते म्हणाले की मला असं वाटत होतं की माझा ग्रंथ जो आहे तो नंबर एकचा असेल, पण आता असं होणार नाहीये, कारण की तुमचा ग्रंथ हा माझ्यापेक्षा कितीतरी सरस आहे आणि मला असं वाटत होतं का मी न्यायशास्त्री बनावं, ते आता मला वाटत नाही की त्या गोष्टी शक्य होतील म्हणून. असं म्हणत असताना त्या गंगाधर पंतांना थोडंसं कुठेतरी वाईट वाटलं, डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी डोळे पुसण्यासाठी डोळे बंद केले आणि इतक्यामध्ये ह्या चैतन्य महाप्रभूंनी त्यांचे जे काय लिहिलेले कागद आहे ते गंगार्पण मस्तू म्हणून गंगेमध्ये समर्पित करून टाकले. डोळे उघडले तर काय, सगळीकडे त्या गंगेमध्ये ते पानं होती. आणि त्यावेळेला गौरंग महाप्रभू म्हणतात की माझा ग्रंथ मी गंगार्पण मस्तू केलेला आहे, आता तुमचा न्यायशास्त्रावरचा ग्रंथ जो आहे हा ग्रंथ जगामध्ये अव्वल असेल हे नक्कीच. हे ऐकल्यानंतर, हे वाचल्यानंतर ना मला खूप शहारे आले अंगावरती आणि तेव्हा मला जाणवलं की ज्ञानी असणं हे किती महत्त्वाचं आहे, अहंकार नसणं शरीरामध्ये मनामध्ये किती महत्त्वाचं आहे, अभिमान नसणं हे किती महत्त्वाचं आहे. कारण की आपण अहंकारामध्ये अभिमानामध्ये एवढे बुडालेलो आहोत की शेजारच्या मुलाला किंवा एखाद्या आपल्या मुलाच्या मित्राला जर समजा पहिला नंबर आला तरी आपल्याला वाईट वाटतं. आपण त्याला सांगतो की बघ त्याचा पहिला नंबर आला, तू का नाही अभ्यास करतो, पण तसा अभ्यास कर म्हणून. पण असं नाही आहे. आपल्या पूर्वजांनी इतकं भरभरून आपल्याला दिलेलं आहे. आणि गंगाधर पंतांच्या डोळ्यात इतकं पाणी आलं आणि ते म्हणाले का मित्र अनेक झाले असतील आणि असा मित्र ना कधी झालेला आहे ना कदाचित यापुढे कधी होईल. धन्यवाद गौरंग महाप्रभू, धन्य आहात तुम्ही, पण तुम्ही हे करायला नको होतं. आणि तेव्हा गौरंग महाप्रभू म्हणाले का माझा जन्म, माझ्या जन्माचं उद्दिष्ट वेगळ्या कारणासाठी आहे, यासाठी नाही आहे. तर त्यामुळे आपलं काहीच नाही आहे जगामध्ये, ना ज्ञान आपलं आहे, ना संपत्ती आपली आहे, ना पैसा आपला आहे, काहीच नाही आहे. हे सगळं जे आहे ना ते परमात्मा परमेश्वराचं आहे. एकदा ही जाणीव आपल्या मनामध्ये असेल ना तर आपण देखील खूप निराभिमानी होतो. आपला अभिमान हळूहळू हळू गळून पडतो आणि आपल्याला जाणवतं की आपण या विश्वामध्ये फार छोटे आहोत. तर मी तेच सांगेल की ज्यांना कोणाला वापरायचे आहेत व्हिडिओ, माझं खूप अल्पज्ञान आहे, मला खूप लोक महान प्रकांड पंडित आहेत ह्या जगामध्ये. मी तर एक फक्त प्रयत्न करतोय, जे मला येतंय ते फक्त सांगण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला काही वापरायचं असेल याच्यातलं नक्की वापरा. जर माझ्याकडून काही मदत झाली तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा, मी नक्की मदत करण्याचा प्रयत्न करेल. जेवढं मला शक्य आहे, जेवढं मला येतं ते मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ थोडासा ऑफबीट होता, आपल्या विषयांशी निगडीत नव्हता, पण हा विषय महत्त्वाचा होता म्हणून फक्त मी हा विषय बोललो. काही लोक असं म्हणतात की तुमचा कंटेंट नाही आहे आणि कंटेंटच्या नावाखाली मग बरेच कमेंट्स वगैरे येतात, पण हा विषय कंटेंटच्या पलीकडे आहे एवढंच तुम्हाला सांगेल आणि थांबतो. धन्यवाद.